मुख्यमंत्री लाडली बहिणा आणि अनेक योजनावर अनिल वडपल्लीवार यांनी हायकोर्टमध्ये याचिका केली आहे, हे सर्वश्रुत आहे आणि याचिका कोर्टात आहे, त्यामुळे याचिकेची प्रत आपल्याला बघता येईल. आणि आपल्याला माहिती आहे की अनिल वडपल्लीवार जेव्हा करतात याचिका तेव्हा ते कुणाच्या म्हणण्यावर करतात हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं आता लपवाछपवी करण्याचा प्रश्नच येत नाही. हायकोर्टातली याचिका क्लिअर आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या महायुतीच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि सर्वच योजना थांबवाव्या याकरता काँग्रेस पार्टी, आणि हे गोष्ट खरी आहे की ज्या ठिकाणी भाजपचे सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना सुरू आहे, आसाममध्ये सुरू आहे जिथं भाजपचं सरकार आहे, ज्या ठिकाणी छत्तीसगडमध्ये भाजपचं सरकार आहे सुरू आहे. पण काँग्रेस पार्टीने तेलंगणामध्ये बंद केली मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, तिकडे कर्नाटकमध्ये केली बंद, काँग्रेस पार्टीने हिमाचल प्रदेशमध्ये बंद केली. काँग्रेस पार्टी हे सरकार आहे त्या ठिकाणी योजना बंद केल्या आहे. आणि महाराष्ट्रात जर आतापासून त्यांनी हायकोर्टात गेले आहे याचा अर्थ त्यांची मानसिकता, महाराष्ट्रात जर चुकीनं महाविकास आघाडीला मत गेलं आणि काँग्रेसला मत गेलं तर महाराष्ट्राच्या सर्व योजना महाविकास आघाडी ही सरकार बंद करणार आहे. त्यामुळं त्याचाच एक भाग आहे की अनिल वडपल्लीवार यांनी हायकोर्टामध्ये याचिका केली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.